जळगाव ग्रामीण मतदारसंघात महायुतीचे उमेदवार व शिवसेनेचे ज्येष्ठ नेते गुलाबराव पाटील यांच्या प्रचारार्थ वासुदेवांचा रंगीबेरंगी फंडा आता गावोगावी गाजत आहे. वासुदेव आला रे वासुदेव आला या उत्साही गजरात वासुदेवांनी धनुष्यबाणाच्या प्रचाराची धूमधडाका उडवून दिला आहे. हातात चिपळ्या, गळ्यात गजरा आणि मुखावर आत्मीयतेचा भाव, वासुदेवांचा ताफा प्रत्येक गावात थेट चौकाचौकात, घराघरात जाऊन प्रचार करत आहे. त्यांच्या गीतांमधून गुलाबभाऊंनी केलेला विकास उलगडत आहे. गुलाबराव पाटील म्हणजे हक्काचा आपला माणूस, तुमच्यासाठी उभा राहणारा नेता, असा प्रचार गीतातून वासुदेव करताना पाहायला मिळत आहे. वासुदेवांचा आवाज, चिपळ्यांचा ताल आणि त्यांच्या उत्साही गजरामुळे गावागावात प्रचाराला भरघोस प्रतिसाद मिळत आहे. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या प्रचाराच्या अनोख्या फंड्याची एकच चर्चा रंगली आहे.